नमस्कार मित्रांनो, हे बघा, कडाव केसरीला सर्जा आणि सुंदर पोहोचलेले आहेत. तर थोड्या वेळातच मैदानात निघणार आहेत. सध्या फार्म हाऊसला त्यांचा स्टे चालू आहे. हे बघू शकताय, सर्जा, ट्रिपल हिंद केसरी सर्जा आणि हा आहे आदत किंग सुंदर, सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा आदत किंग सुंदर. दोन्ही बैल एकाच ठिकाणी आहेत. रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा सर्जा आणि आदत किंग सुंदर आता थोड्या वेळातच कडाव मैदानात निघणार आहेत. सुंदरची शर्यत आहे वरदानसोबत आणि सर्जाची शर्यत आहे बकासूरसोबत. नक्कीच उत्सुकतेचं असणार आहे शर्यत. कडावपासून हे 2-3 किलोमीटरवर फार्म हाऊसवर आहेत, तर थोड्या वेळातच निघतात.